कॉल रेकॉर्ड आहे.
हां.
आज भीमाशंकर सहकारी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा होती.
हो.
त्यामध्ये शेतकऱ्यांना मारहाण करण्यात आली सहकार मंत्र्यांच्या समोर. देवदत्त निकम यांना बी स्टेजवरून ढकलून देण्यात आलं.
बर. हं, हं.
त्यावर तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती.
नाही, खरं तर हा जो काही प्रकार घडला अत्यंत दुर्दैवी आहे.
हम्म.
म्हणजे सहकार मंत्र्यांच्या समोरच सहकाराची तत्व, त्या तत्वांना अशा पद्धतीने हरताळ फासला जातो, हे खरोखर दुर्दैवी आहे. आणि देवदत्त निकमांविषयी म्हणायचं तर ज्या माणसाचं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उभा राहत असताना त्यांचं इतकं मोलाचं योगदान आहे, चेअरमन म्हणून काम करत असताना सुद्धा त्यांची कामगिरी म्हणजे कामकाजातली एक शिस्तीचा आदर्श त्यांनी घालून दिला. आणि अशा व्यक्तीला बोलू न देणं, कुठल्याही शेतकऱ्याला बोलू न देणं आणि या उपर जाऊन शेतकऱ्यांना मारहाण होणं ही अघोषित मुस्कटदाबी आहे. आणि या मुस्कटदाबीचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि दुर्दैव हे आहे की हे सगळं सहकार मंत्र्यांच्या डोळ्यांदेखत घडावं हे आणखी दुर्दैवी आहे.
काय आता याच्यावरती तुमचं आता प्रत्युत्तर काय असेल?
नाही, याच्यावर नक्कीच ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली, पोलीस यंत्रणेला तसे तशा सूचना तर द्याव्याच लागतील. आणि ही आग्रही मागणी असेल की ज्यांनी कुणी मारहाण केली शेतकऱ्यांना, सगळं याचं फुटेज आणि हे तपासावं आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
या सभेमध्ये पोलीस बघायची भूमिका घेत होती.
एकूणच पोलीस यंत्रणा आपण सगळीकडेच बघतोय, ती म्हणजे एकूणच गृहमंत्र्यांचंच कसरत केवळ सरकार वाचवण्यासाठी आणि प्रचार करण्यामध्येच महायुतीचे सगळे नेते व्यस्त असल्यामुळे मुळात पोलिसांवर किंवा गृह खात्याचाच, गृहमंत्र्यांचाच पोलीस यंत्रणेवर वचक राहिलाय का हा प्रश्न राहतो. म्हणजे हा तर या सभेत बघायची भूमिका घेत आहेत. पुणे शहरामध्ये वारंवार घटना घडतायत. काल बदलापूरमध्ये स्टेशनवर फायरिंग झाली. कायदा आणि सुव्यवस्था ही अक्षरशः वाऱ्यावर आहे. आणि या परिस्थितीमध्ये पोलिसांनी कोणाच्याही दबावाखाली काम न करता जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर त्यांना कारवाई करावीच लागेल. कारण सरकार, आपण म्हणतो तसं चार दिवस सासू तसं चार दिवस सुनेचे असतात आणि त्या पद्धतीनं राज्यात सत्ता बदल तर होणारच आहे. त्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न जर अधिकाऱ्यांनी केला तर त्या अधिकाऱ्यांना नक्कीच याचं उत्तर भविष्यकाळात द्यावं लागेल.
आता वळसे पाटलांच्या या कारकिर्दीमध्ये अशी कधी यापूर्वी घटना घडली नाही, परंतु असं काय झालं की आज वळसे पाटील एवढं कार्यकर्त्यांना पुढं करतात किंवा त्यांचे कार्यकर्ते शेतकऱ्यांवर हात उचलतात?
वळसे पाटील साहेब मोठे नेते आहेत आणि त्याची एकूण कारकीर्द आणि त्याच्यावर भाष्य करण्याइतकं मी खरं तर फार लहान कार्यकर्ता आहे, परंतु त्यांच्या इतक्या मोठ्या नेत्याने याचं आत्मचिंतन करायला हवं की ही वेळ का येते
हम्म. हम्म. ठीक आहे, धन्यवाद.
हे त्यांच्या.